सांगितलं का? सांगितलं त्यांना?
हाय सगळ्यांना. तर बघा आता मी आणि दाजी सासूबाई म्हणजे आम्ही सगळीच आलो इकडं भावड्याकडे.
सांगितलं त्यांना? फोन करणार तुला.
इकडं प्रियंका बसले बघा, पूजा पण आली. पूजा कुठे गेली? राधिका आली माझ्यापाशी. इकडं आहे भावड्या. तर आज आम्ही कुठे कुठे गेलतो माहिती आहे का तुला?
कुठं
विचार की सासूबाईंना.
कुठं गेलता?
मॉलमध्ये.
अरे बापा,
सासूबाईंना फिरून आणलं, काय काय खाल्लं विचार की.
मॉलमध्ये पिझ्झा पिझ्झा
पूजा, अरे
पिझ्झा खाल्ला, पानपुरी खाल्ली.
पिझ्झा
होय,
म्हणलं कोल्ड कॉफी घेऊ तर नको म्हणल्या. कसली असते ती काय माहिती, नको म्हणल्या.
कसली कॉपी म्हणली ती?
काय गोड कॉफी कॉफी काय नाही लावलं.
गोड कॉफीच म्हणते ते मागाच्यापासून, गोड कॉफी.
Cold coffee.
हा कॅफे मध्ये गेलतो, तिथं पिझ्झा खाल्ला. म्हणलं बर्गर घ्यायचा का? नको म्हणलं. मग पिझ्झा घेतला, खाल्ला.
मी पण पिझ्झा दोन वेळा खाल्लाय.
हा ना. आणि आलो, आणलं मॉल फिरवून आणला, इकडून तिकडून थोडंसं फिरवून आणलं आईला.
वर इथं धक्का लागायला.
आई कधी आल्या नव्हत्या ना, गेल्या नव्हत्या कुठं, त्याच्यामुळे आणलं फिरवून. आमच्याबरोबर ताई पण आलते आणि पिवळ्या पण आलते बघा. आणि त्याच्यामुळे इकडं काही येणं झालं नव्हतं. प्रियंका म्हणते मी सकाळपासून वाट बघते, तुम्ही आताशी आलाय. तर इकडं बघा प्रियंका बसली या. ए बाहेर काय झालं तिला बघ.
पण निघा भाऊला म्हणलं राहावा, जायचं जायचं करताय.
हा नाही जाऊ दे, कारण आहे ना.
सकाळीच म्हणलं होतं राहावा म्हणून. आभाळ आलंय, चार वाजले.
हम्म
हो लागलं.
पूजा म्हणली निघाल्यात, बॅग पॅक केली परत.
थांब धर की. हा नाही.
मुंग्या आहेत ह्याच्यात. अहो मुंगे चढायला लागल्यात की पटपट लावा की.
हा
अगं मुंग्या आहेत ह्याच्यात.
तर साखर होती ना.
साखर बिकर असेल.
हम्म साखर खायला मुंगी आल्या असत्या. तर आता आम्ही चाललो आहे जिंतीला. पावसा पाण्याच्या आधी काल येताना सगळं भिजत आलतो, आता नाही भिजत यायचं.
आभाळ आलंय.
तर बावड्या सोनार दादांना सांगितलंय ती तुझ्यापाशी देत्यान, हा घेऊन ये. काय
ताईने कृष्णाला जसं बड्डेला बदाम घेतलं गळ्यातलं, तसं ओमला घेतलंय. पण काल पाऊस असल्यामुळं सोनार दादा तुम्हाला सांगतो दुकान उघडलं नव्हतं, तर आज दुकानात गेल्या ते येताना घेऊन येणार आहे ती तसंच सेम टू सेम. आणि ते ओमाचं स्पेशल तुम्हाला सांगतो बर्थडे गिफ्ट आहे दाजी ताईकडं. अजून
जाताना भेट भेटलं तर सांगतो, नाही तर त्यांना फोन करून अजून सांगते. हा दादांनी पण कसं सांगितलं या, दादांनी पण काय सांगितलं माहितीये का?
मी तर म्हणलं लगीन झालंय कशाला, म्हणलं घेऊच नको तू तसलं. हा
रात्री फोन केलता ना दादा, म्हणलं पाहिजे होता बदाम, तुम्ही दुकानात पण नव्हतात. म्हणले घरी पण नाही आहो ताई म्हणले, त्याच्यामुळे उद्याच भेटन म्हणले. मग उद्या काय करा, दुकानात या, व्हिडिओ बनवा घेतोय म्हणून आणि दिला म्हणून बनवा, असं मी दा सोमा दादांपाशी देतो.
मग कर की मग तसं जाता आता जाता जाता कर की.
नाही नाही जाताना असलं तर सांगते त्यांना, नाहीतर आम्हाला पण काय गडबड आहे.
असल्यावर तिथं व्हिडिओ बनव, ही घेतला ही आणि ही संध्याकाळ सोमादादापाशी दे असं तिथं सांग.
बर.
ते येताना तिथनंच गाठून आण.
हा तिथनंच तुला सांगतो, तिथंच
ते असंच सांगतो तू नाही त्याला सांग की.
आता मी काय माघारी यायची बाई.
त्यांच्या पैसे दे पण व्हिडिओ बनव.
हा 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 बर.
सोमवार सांगते गाठून आण पहिले गाणं
नाहीतर लोक म्हणतात ना एकाला बघते दुसऱ्याला बघत नाही, पांडूच्या पोराला दिलं.
तुला माहिती आहे ना लोकांचं जाऊ दे, तुला माहिती आहे ना बघते का नाही ती.
म्हणून मी पण काय म्हणतोय, घेऊ नको.
हा
लग्न पाणी आता झालं तुझ्या घरात, देणं घेणं असतं ती ही ती बघाय पुढल्या वर्षी पुढच्या वर्षी नकोच म्हणतोय तर ते मग काय आहे तर
हा हा
अरे तिला तर वाटतं एका पोराला केलं एकाला कसं तुझं करायचं म्हणून तिने आपलं हा
कसं काय
उगं दिसत
उगाच दिसत नाही केलं तो आपण.
पण कधी केलंय का असं?
उगं दिसत तसं ना.
हा
हा.
आता उद्या आता इथून का नाही म्हणा, त्यांच्या
बरोबर आहे.
भाऊजाई म्हणते त्याला केलं माझ्याला कुठे केलं
मग त्यांच्याला केलं मला
माझ्या भाऊजाया नाहीत तशा, दोघी पण नाही तर दोघी पण म्हणाय जोग्या नाही तर पूजा पण नाही प्रियंका माग सुद्धा नाहीत म्हणणार त्या.
अगं तोंडाला म्हणलं मागं म्हणते ना.
त्यांच्या मनी देणे पण येत नाही तसलं काय.
हा त्यांच्या मनात पण नसतंय.
अयो चाळीस हजार वर शिकायचं हा चार तासात, चार तासात
मग असं रनिंगला साठ हजार कडे. हा लोक सगळ्यांना या आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना स्वीटीचा व्हिडिओ बघायला आवडतात, पण ती तिथं बनवते का नाही काय माहिती, मला म्हणते अपलोडच होत नाही मम्मी. मी पण काय नाही बोलत. तिचा चॅनल तुम्ही म्हणलात की तिचा चॅनल तिला देऊन टाका ताई, तर तिचा चॅनल तिच्याकडेच आहे आणि माझ्याकडे पण आहे. असं नाही की माझ्याकडे ठेवला आणि तिला देऊन टाकलेला आहे, पण ती व्हिडिओ तिचं टाक म्हणलं, म्हणली तिथं नेटवर्क येत नाही म्हणून मी, त्याच्यामुळं काय व्हिडिओ काय
आता मी चित्र काढले
कुणाचं. अरे वा वा वा, राधा कृष्ण एकच नंबर चित्र कसलं भारी काढले राधिकाने, बघितलं का?
हम्म.
<laughs> राधा कृष्णाचं चित्र काढलंय तर राधिकाने लयच भारी काढलंय रे, कस काय? होय कुठं बघून काढलं?
मोबाईलवर.
होय भारी काढलंय भावड्या, तुझ्यासारखंच काढलंय भारी. तू कसं गणपती भारी चित्र काढलं होतं तसंच.
हुशार आहे पोरगी.
छान छान, व्हेरी नाईस. चला आता आम्ही जाऊ का?
का
चाललोय की पावसा पाण्याच्या आधी जाऊ दे की, आता टाइम लय झाला या.
नाही जायचं तू.
हा जायचं जाते आता.
मामा बोललं होतं, मामा बोललं होतं की तुझा बर्थडे होऊस तर इथंच थांबणार आहे.
तर अगं तुझ्या बर्थडेला अजून दोन महिने टाइम आहे मशी.
दोन नाही एक.
एक होय मग एक महिना थांबते का? तिकडे कांदा आहे की आपला, काय झालं?
तुम्ही एकटंच राह अहो तुम्ही एकटंच राहताय,
आय राहू दे, अगं राहू दे राहू दे राहू दे, चल.
वा
हा छान इनी छान घातली ना रात्रीची इनी घातली बघा, तेल घाल
एकटंच राहताय मग नाही तुम्हीच घातलं.
आता तू बाहेर सोडायची नाही.
मीच की. हा तिथं मी घातलेली इनी, इथं आल्यावर डायरेक्ट मीच घातली, तिथं पण मीच घातली होती गुतडा काढून, आणि इथं आल्यावर पण मीच घातली.
हे झालं.
काल हिची इनी घातली बघा, चांगला असा तेल हे काढून.
जावा दमाने पावसा पाण्याचं.
मी पण जाते.
आई तुझा स्टॉल मी घेऊन जाते पावसा पाण्याचा, परत आल्यावर मग घेऊन ये.
बरोबर
हा काय हा तू आणलेलं मग ती कुठे आहे आता काय माहिती?
तुझं टोल असेल की इथं पांढरा टोल आहे की
ए पांढरा स्टॉल हा
हिला हिला विचार, हिला विचार हिने
अहो ते
ते नाही ती मग.
धुवून ठेवला का
राहा की
हा
पांढरा टोल तो धुण्यात
दोनदा किती वेळा म्हणलं राहू
काल आलोय भिजत, जाऊ दे की परत
जाते
चला घरी देते.
म्हणत्यान काल येताना नाही म्हणली पाऊस आहे ना, आज जाताना म्हणते वय पाऊस आहे म्हणत्यान का नाही?
आम्ही जातो ताई.
तूच सांग आई, म्हणत्यान का नाही ग?
मग काय तर काय म्हणते
काल येताना पावसात काढलं म्हणे चल म्हणून, आणि आज जाताना म्हणते वय पाऊस आहे या.
आम्हाला किती
तो काय ऐकते ती.
तसं असतं माहेरात आल्यावर नेऊ वाटत नाही.
हा तसं कशाला मग परतच्या टायमाला निघताना म्हणत्यान राहू दे, निघायचं नाही तर.
मला म्हणलं पुढच्या रविवारी येतो.
हा येतो नंतर येतो.
जा असंच गुढी जायचं गुढी द्यायचं कशाला आड हाणायचं.
हा मग काय आजच्या दिवस राहिलं तर जायचंच आहे आणि उद्या राहिलं तरी जायचंच आहे या, हाय का नाही?
मग काय.
त्याच्यामुळे आपलं राहिलं रातची रात निघतो आता. तर चला निघतो आता जिंतीला.
आत्या माझ्या
आव ग आमच्या स्वागतासाठी थांबली. हा कशाला आली बाहेर?
आलते बाहेर.
चला.
उठून आलते बाहेर असं.
होय. मला फोन लावते मगाच्यापासून.
अगं ओम दिसत नाही म्हणलं, ओम आहे का तिथं म्हणून विचारलं होतं तुला.
हाय की होय का?
हो वाटलं झालं ओम नाही पा.
वा माझ्या काळजीसाठी मला वाटलं माझ्यासाठी फोन लावते सकाळपासून आली नाही म्हणून. हा
तुला बी लावत होती फोन, मला कसं काय नाही मला सगळं विचारून घ्यावं.
होय होय.
हा.
आय टाकलिया सकाळपासून इकडंच आहे तू, बरं आहे का? जेवण केलं का? होय र. अयो राधिकाचं काम चाललंय बाबू. आ काम चाललंय?
जेवण केली का?
जेवण केले की? कुठे या मग काय म्हणते?
काय नाही बसली आता, आता जेवली बसली आता कपडे पिळायचे आधी.
हा होय
गडीवर बसते गडीवर काम करते, गडीवर बसते गडीवर काम करते, भांडे पाले घासायची.
होय. काय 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 म्हणला काय म्हणला? तर आता बघा आलोय आम्ही प्रियंकाकडे. आम्ही कुठे कुठे गेलतो माहिती आहे का? सा विचार की आईनला विचार कुठे कुठे गेलता तो ना.
मॅडमच्या घरी, पुन्हा पांडूच्या घरी, पुन्हा मॉलमध्ये.
हा हा हा. तुला कोण म्हणलं?
कोणी का म्हणा गेलता का नाही?
मॉलमध्ये कोण म्हणलं?
कोणी का म्हणा पण गेलता का नाही?
हा गेलतो.
मॉलमध्ये फिरून आला, मॉलमध्ये मॉलमध्ये आईस करून आला.
हा कोणी सांगितलं हिला?
आम्ही सकाळपासून वाट बघतोय,
हा कोणी सांगितलं हिला? मो हा
मोबाईल मध्ये बघितलं.
फिरायला.
काय म्हणली?
होय.
सकाळपासून वाट बघतोय म्हणे फिरायला गेलताय.
मॉल मॉलमध्ये मॉलमध्ये गेला, पुन्हा बारामतीत गेला.
आईनला घेऊन गेलती. मोबाईलला नाही टाकलं मी अजून, नाही टाकलं.
होय बारामतीत गेला, बारामतीत आईस करून आला, फिरून गाडीत आला.
माझा मोबाईल आणला होता.
नाही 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 चुकीचं आहे मग काहीतरी सांगते. आम्ही तिघी जणीच गेलतो, पिवडी मी ताई ना आई, आम्ही चौघीच गेलतो, चलत गेलतो ती पण.
मोबाईल आणला होता.
मॉलमध्ये गेलता का नाही?
हा आपण सांगितलं असं कारण आपण नाही बोलत होय का ग बोलत नाहीत?
आपण माझ्या संग बोलतात का सांगायला?
भांडणं केली वाटतं
माझा मोबाईल आणला होता घरात.
हा बंद केलं.
तिथंच या लक्षातच नाही. हाय
काय
रात्रीपासून तिथंच.
हिचा मोबाईल होय का आपण बर का बोलत नाही
हं? काय नाही असंच.
असंच तरी.
म्हातारपणाला आता.
हा म्हातारपणाला तू आपण वर भांडणं करते, आई नानांवर भांडणं करते. हा
आमचं नवरच आहे तर कला कलाबाज, काय करावं,
होय.
कलाकार आहेत, कलाकार, कलाकार आहेत.
कलाकार आहे आमचं नवर. ते भांडणं करायला जोगच आहे ते नवर.
आता आम्ही भांडणं करायची, ह्यांनी मिटवायची सोडून ही भांडणं करतात, आम्हाला मिटवावं लागतंय ह्यांचं.
अगं तुमचं नाही, तुमचा दिवस आहे आता हिंडा फिरायचं, आईस करायची. आता काय आमच्या म्हाताऱ्या माणसाचं आमचा दिवस आहे भांडणं करायचे.
होय आ तुमचं भांड भांडणं करायचा दिवस येतोय आता.
आता काय म्हातारपणी आम्ही कुठं जायचंय?
होय
होय वहिनी,
भांडणं केली आणि काय
होय
आता आपण कुठं जायचंय?
केलं तरी तिथंच.
नाही
भांडणं केली आणि काय
तर तिथंच मरायचं.
हा, तिथंच मरायचंय.
<laughs> होय, तुमचं काय भाऊजी रुसून बसलायत काय? मग तिकडं तोंड केलं या, म्हणलं तुमचे पण झालेत काय?
ए, हट.
ऐ कृष्णा, दमाने जरा, इतकं धडपड करायची काय गरज आहे? मामा काय कुठं चाललेत वय?
तुझ्या पायाला ठसका लागला.
हा मामा इथंच आहे की, तुम्ही आलात म्हणते पळत आला या, पडला असता आता. हं, पूजा पण आली बघा. अगं प्रियंकाचा मोबाईल आणला का ग? लक्षातच नाही.
पुन्हा आले, पुन्हा होती.
ह्या पूजाला, पूजा आली ना.
होय.
बावड्या कुठे कुठे? प्रियंका कुठे गेली?
तिकडं तिकडं तिकडं.
ए नको म्हणा शादी.
बावड्या, बावड्या कुठे या?
बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये आहे.
हा.
अरे काय काय कुठे आहे तू?
<laughs> अगं तिकडे गेलतो, ते गाडीत गेलतो बघायला.
हा कुठं काय बघाय काय? कुठं जाऊन आला तुम्ही?
ती लायसन्स ती जोडदार नाही दाजी आल्या, त्या मोटरसायकलवर गेलतो, ती बघून आलो त्या एक जणाकडे.